नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज मला शनिवारचा उपवास आहे आणि सोनूची मम्मी करू राहिली साबुदाणा आणि ती लय एक नंबर भारी साबुदाणा करती. असा मोकळा मोकळा होतो आणि खा वाटतो. त्याच्यासाठी तिनं रात्री साबुदाणा भिजू घातला होता आणि बटाटे उकडून घेतले, ते कापून घेतले. त्याच्यानंतर शेंगदाणे आणि मिरच्या
भाजून घेतल्या आणि मिक्सरला वाटून घेतल्या.
हा, बारीक बारीक कूट करून घेतला.
कूट करून घेतला त्याचा.
आता साबुदाण्यात कालून घेतला.
आणि आता मीठ पण मी त्याच्यातच कालून घेणार आहे बघा. बस.
हा, इकडं बटाटे रेडी आपले कापून. हे पण
त्याला पण उकडून घेतलेले आहे.
हा, उकडून आणि कापून घेतलेलं आहे.
हा.
आणि आता साबुदाणा, त्याच्यात शेंगदाण्याचा कूट, मिरच्या, मीठ सगळं तिनं कालून घेतलं पहा असं मोकळं मोकळं. याच्यात तूप टाकलं. तूप गरम झालं आपलं आहे ना?
हो, आता तूप गरम झालेले आहे.
तर चला आता पुढची रेसिपी दाखवा मॅडम.
त्याच्यामध्ये मी बटाटे टाकून घेते बघा.
डायरेक्ट तुपामध्ये बटाटे टाकले.
त्याला थोडंसं तळून घ्यायचं आणि लगेच हे साबुदाणा त्याच्यात टाकून द्यायचं. गॅस हापच ठेवायचा, हलवून घ्यायचं छान त्याला असं आता. हे बघा, बटाट्याला काही तळायची गरज नसती जास्त, कारण की आपण ते उकडलेले आहे ना.
हा.
जर उकडलेले असले तर मग ते तुपामध्ये मीठ टाकून नरम करून घ्यायचे आधी 5-10 मिनिटं.
हा साबुदाणा एकच नंबर होणार आहे.
थोडा गॅस फुल करते बघा मी थोडासा.
आणि मोकळा मोकळा होणार आहे.
सोनूच बाप्पाला मोकळा मोकळा साबुदाणा आवडतो.
हा, चिकट गोळेचे गोळे आवडत नाही. मोकळा मोकळा साबुदाणा पाहिजे आणि सोबत
ताक किंवा दही.
हा, लिंबू बरेच जण खात नाही आहे ना ग?
नाही.
आम्ही साबुदाण्यात जिरं वगैरे टाकत नाही.
नाही, आम्ही नाही टाकत काही. कोणी कोणी हा.
आमचा असा समज आहे की चालत नाही. तर जिरं चालतं का नाही ते बी सांगा आणि लिंबू वरून चालतं का नाही साबुदाण्यावर उपवास आला ते बी सांगा. तर सोनूच्या मम्मीनं आणखीन तूप टाकलं त्याच्यात.
थोडस तूप टाकलं.
तेलापेक्षा तुपातला एकच नंबर लागतो. ही जी कढई आलेली आहे ती जे भांडे भेटले होते हा त्याच्यात आलेली आहे.
संसार बाटली कामगार योजनेत.
तर थोडं तिचं बूड पातळ आहे, तर आम्ही लवकरच एक कढई पण घेणार आहे.
त्याला सारखं हलवत राहावं लागतं, नाही तर खालून लगेच लागून जातं.
हा,
आता याच्यावर झाकण ठेवते बघा मी, हाफ गॅस करून.
सोनूच्या मम्मीनं साबुदाण्यावर झाकण ठेवलं.
तोपर्यंत मी 2-3 मिरच्या कापून घेते तळायच्या.
हा, तोंडी लावायला.
हा, आम्ही बाजारातून आणलेली मिरच्या या.
ह्या तळायच्या मिरच्या म्हणतो आम्ही याला. मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या.
हे बघा, आपोआप असं मोकळा होऊन जातो तो झाकण ठेवलं ना.
मोकळा म्हणजे जास्त ड्राय बी नाही आणि जास्त चिकट बी नाही.
बरोबर आहे.
लय कोरडा बी झाला तर तो पण खायला चांगला लागत नाही. साबुदाणा चांगला भिजला पाहिजे रातभर.
हा, भिजवताना त्याला पाणी कमी पण नाही पडलं पाहिजे आणि जास्त पण नाही झालं पाहिजे.
बरोबर.
म्हणून मी भिजवताना काय करते, एक बोट, आमच्या आईने सांगितलेलं, एक कांड बोटाचं इतकं वर पाणी ठेवायचं त्याच्यामध्ये. याला मी डायरेक्टच अशी चिरून घेते, म्हणजे उडत नाही.
चांगल्या प्रकारे त्याला होऊ द्यायचं, नाही तर खाताना तो असा पिठाळ पिठाळ लागतो, खा वाटत नाही.
पिठाळ पिठाळ लागतो.
तर मंडळी, आपला साबुदाणा रेडी झालेला आहे. या असा दिसतोय बघा साबुदाणा.
हे बघा.
वाव, एकच नंबर. बस, थोडंच दे. टाक है ना.
तर बघा.
एकच नंबर फराळाचा बेत आहे बघा आज. तर या मंडळी फराळाचं करायला. थोडासा टेस्ट करून सांगतो तुम्हाला, आहे ना. साबुदाणा एकच नंबर भिजलेला आहे. तोंडात टाकल्या टाकल्या असा विरघळल्यासारखा झाला आणि चवीला एकच नंबर झाला. एकदम मऊ मऊ आणि चिकट बिलकुल नाही. हे बघा, मोकळा मोकळा झालेला आहे. एकच नंबर.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.